नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच गाड्यांचा स्टॉक घेऊन आलो आहोत. व्हिडिओ कंटिन्यू पहा. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आलेली आहे. एल एक्स आयमध्ये गाडी आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे सदतीस हजार किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे मित्रांनो. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकताय. नेक्स्ट गाडी असणार आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आलेली आहे. एल एक्स आयमध्ये दोन हजार सातचं मॉडेल आहे. आठव्या महिन्यातील थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे त्र्याहत्तर हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. कंपनी मेन्सन मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो नाही आहेत गाडीला. गाडीची कडक कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे एक लाख वीस हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून सर्व डिटेल्स घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड केले जातात, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दोन हजार पंधरा मॉडेलची वॅगनार गाडी आहे. व्ही एक्स आयमध्ये सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पी you see गाडीची व्हॅलिड आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. ऐंशी हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे. इचलकरंजी कार झोन यांच्याकडे आपल्याला गाडी आलेली आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ प्ले होत असताना नंबर मित्रांनो तुम्हाला खाली दिसत असो, त्याच नंबरशी संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. मारुती सुझुकीवाल्यांची इर्टिगा गाडी आहे. व्ही डी आयमध्ये डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. मॉडेल दोन हजार तेराच आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. टायर नवीन घातलेले आहेत. व्ही आय पी नंबरमध्ये आहे. चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नंबर आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख पंचेचाळीस हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. लेदर सीट कुशन गाडीला आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये म्हणजे बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेम आहे. बघ इचलकरंजी कार झोन यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. यासोबतच मित्रांनो, तुम्ही तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये प्लेलिस्टची लिंक दिली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता. टाटा सुमो बोलेरो कार लाईनचे बरेच व्हिडिओ अपलोड आहेत, तिथं तुम्ही व्हिजिट करून घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आहे मारुतीवाल्यांची इर्टिगा एच एस व्ही एसमध्ये व्ही डी I V D आयमध्ये गाडी आहे. अठ्ठावीस बारा दोन हजार सतराचं मॉडेल आहे. डिझेल व्हेरियंटवरती ट्रान्समिशन याचं मॅन्युअल असणार आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. पी you see valid आहे.
सेकंड की गाडीचे अवेलेबल आहे. टायर गाडीला पंच्याण्णव टक्केमध्ये आहे. गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे एम एच चौदा जी ए अठ्ठ्याहत्तर एकसष्ट नंबर आहे. आठ लाख पस्तीस हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडलं तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच जाता आता लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटून एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.